नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर चमचमीत आणि झणझणीत आळूच्या पानापासून रस्सेदार भाजी. रेसिपीला सुरुवात करू. ही पंधरा ते वीस आळूचे पाने घेतले, गावरान घेतले. तर गावरान म्हणलं की असं कडणी काळं असतं ते गावरान असतं आणि बारीकच पान ते. दोन ते तीन पानं स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन चमचे तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ टाकल्यामुळं कुरकुरीत वडी होती. दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा जिरे टाकायचे, एक चमचा पांढरा तीळ टाकले होतं, एक चमचा मिरची आणि लसणाचा ठेचा टाकायचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. हे जास्त पाणी नाही टाकायचं, एकदम थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे पाण्याचा आपला अंदाज येतो आहे. आणि असं सैलसर पीठ मळायचं, असं एकदम घट्ट पण नाही मळायचं. पीठ मळून झालं की पहिलं चाळणीला ग्रीस करून घ्यायचं, चाळणीवरच वापरून घ्यायच्या, म्हणजे छान असं वापरत्यात. तेल लावून घ्यायचं, तेल लावून घेतल्यामुळं खाली चिटकत नाही तर. आणि पानांना असं पीठ लावून घ्यायचं. मी पानाच्या शिरा काढलेल्या नाही तर हे पानं चरचर करत नाही तर, गावरान पान येतं आणि काळ्या देठाचे येतं, त्यामुळे मी शिरा काढलेलं नाही तर. तुमचे जर पानं चरचर करत असेल त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस किंवा चिंचाचं कोळ टाकायचं. पूर्ण असं पानांना बेसन पीठ लावून घ्यायचं असं हातानं. आणि तीन पानं लावलेत मी, तुम्ही एका पानापासून पण करू शकता, तीन पानापासून आपल्या जशी पाहिजे तशी करू शकता. हे लावून घेतलं की चाळणीमध्ये असं ठेवून घ्यायचे आणि पाणी गरम झालं की त्यावरती चाळणी ठेवायची आणि दहा ते बारा मिनटं वापरून घ्यायचं. दहा ते बारा मिनटं छान अशी वडी वापरती. बघा, दहा ते बारा मिनटानंतर वापरून वापरलेली आहे. त्या चाकू घालून बघू, चाकू घा चाकू जर क्लीन निघाला तर वडी वापरलेली म्हणायचं. वडी छान अशी झालेली आहे. थंड करून घ्यायची. वडी थंड होती तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ भाजीसाठी. एक चमचा तेल टाकलेलं आहे, त्यात सात ते आठ लसणाच्या कळ्या, अर्धा इंच अद्रक आणि तीन हिरव्या मिरच्या आणि खोबरं टाकलं आहे थोडंसं. माझ्याकडं सुकं खोबरं तर मी ते टाकलं, तुमच्याकडे वल्लं असलं खोबरं तर वल्लं वापरू शकता. एक कांदा आणि एक टमॅटो, थोडंसं मीठ टाकायचं आणि फक्त हे मऊ करून घ्यायचं आपल्याला, कारण ग्रेव्ही करायची. असं मऊ करून घेतल्यावर ग्रेव्ही खूप छान अशी होती. वड्या थंड झाल्या तर वड्या अशा कापून घेऊ. वड्या कापून झाल्या की तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल चांगलं गरम झालं की लो ते मिडियम गॅसवरतीच वड्या तळून घ्यायच्या, मोठ्या गॅसवरती तळायचं नाही आहे. आणि गोल्डन होईपर्यंत वड्या चांगल्या अशा क्रिस्पी होईपर्यंत व तळून, असा गोल्डन कलर आला वड्यांना की तळून झालं म्हणायचं. वड्या सगळ्या अशा तळून घेणार. त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकायचे आणि हे बेडगी मिरची पावडर एक चमचा आणि एक छो छोटा चमचा हळद टाकायची, एक पिंच हिंग टाकायचं. गॅस बारीकच ठेवायचा, जास्त तेल गरम असलं तर पूर्ण मसाला जळत आहे, त्यामुळे बारीकच गॅसवरती मसाला टाकून घ्यायचा. आणि जी ग्रेव्ही केली ते पण टाकून घ्यायची, त्याला चांगलं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटासाठी. आणि त्यामध्ये तिखट मिरची पावडर टाकले अर्धा चमचा, एक चमचा धन्या पावडर, गरम मसाला एक छोटा चमचा टाकलेला आहे. याला हलवून घ्यायचं.
आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आणि झाकण ठेवायचं. तीन ते चार मिनटानंतर चांगलं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी गरमच टाकायचं, थंड पाणी वापरायचं नाही आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता राहिला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि उकळी आली की त्याला पाच ते सहा मिनटं झाकून ठेवायचं लो टू मॅडम गॅसवरती. लो टू मॅडम गॅसवर झाकून ठेवलं की छान अशी तरी आलेली. आणि वड्या करून घेतल्या त्यामुळे टाकून घ्यायच्या. वड्या टाकल्या की त्या लवकर जास्त वेळ शिजून द्यायचं नाही, एक ते दोन मिनटं जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवलं ते पूर्ण वड्या असं तुटते. तर झाकण ठेवायचं आणि फक्त दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. त्यावर कोथिंबीर टाकायची आणि चमचमीत आणि झणझणीत अळूच्या पानाची भाजी तयार आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बी दाबा.